शिव हरि शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ओम नमः शिवाय. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, या श्रावणामध्ये तुझ्या शत्रूंचा विनाश करणारा, तुझ्या मनाला एक नवीन उभारी देणारा, तुझे दुःख, चिंता, काळजी संपवणारा, शत्रुपीडा नष्ट करणारा हा दिव्य आणि पवित्र संदेश तुझ्यासमोर आला आहे.
बाळा, स्वतःला खूप भाग्यशाली समज, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या आयुष्यात होणारा खूप मोठा चमत्कार आता तुझे शत्रू पाहणार आहेत. तेव्हा बाळा, स्वतःला भाग्यशाली बाळ समजून हा संदेश स्वीकार करून शांत मनाने शेवटपर्यंत ऐकून तर पहा. खूप काही शुभ संकेत हा संदेश तुझ्यासाठी देणार आहे. कारण बाळा, आजपर्यंत तुझ्या आयुष्यामध्ये तुझे खूप मोठे स्वप्न अपुरे राहिले आहे. खूप मोठी आनंदाची बातमी आता तुला प्राप्त होणार आहे. तुझ्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण होणारा हा सुंदर काळ तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, भिवू नको. सर्व काही कार्याला निशंक मनाने सुरुवात कर, कारण तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी माऊली, ही स्वामी शक्ती सदैव तुझ्या पाठीशी आहे. बाळा, स्वामी माऊली तुला कधीही अंतर देणार नाही. जर तुझा हात आम्ही पकडला आहे तर बाळा, कोणत्याही संकटांना, कोणत्याही वादळांना तुला घाबरण्याची गरज नाही. कारण जिथे आम्ही तुझ्या पाठीशी निरंतर उभे आहोत, आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. तेव्हा बाळा, या शत्रूंना आता तुला घाबरण्याची गरज नाही, कारण तुझ्यासाठी हा सर्वोत्तम काळ तुझ्या समोर आहे. सर्व काही तुझ्या हातून अशक्य ते शक्य होण्याचा हा सुंदर काळ जवळ आला आहे. तेव्हा बाळा, वर्तमान काळ जर काही तुला देण्यासाठी आला आहे तर तू आता त्या भूतकाळातील कटू आठवणींमधून बाहेर पड. जो काही त्रास, दुःख, वेदना आजपर्यंत सहन केल्या आहेस, सर्व मनातील काढून आता सकारात्मक विचाराने एक सुंदर वर्तमान काळ तुझ्यासमोर जर उभा आहे तर बाळा, मनापासून त्याचा स्वीकार कर आणि तुला जे काही प्राप्त करायचे आहे, तुझे सुंदर स्वप्न असेल, तुझ्या कुटुंबातील एखादे तुझे खूप मोठे नियोजन असेल जे आजपर्यंत तुझ्या हातून अपुरे राहिले आहे, हो बाळा, आता गरज आहे अपार कष्ट करण्याची, गरज आहे आत्मविश्वासाने संयमाने पुढे जाण्याची आणि मनातील इच्छित प्राप्त करण्याची. पण बाळा, हे सर्व करत असताना तुझ्या मनातील जो काही तुझा खंबीर आत्मविश्वास आहे तो कधीही ढळू देऊ नको आणि आमच्यावरील विश्वास कधीही ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, माझा तुमच्यावरचा विश्वास कधीही ढळू देणार नाही अशी कमेंट करा आणि स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, जर अखंड नामस्मरण माझे तुझ्या मुखाशी आहे तर बाळा तू घाबरतो कोणाला? निडर बन. प्रत्येक गोष्टींचा सामना आत्मविश्वासाने कर. कोणतेही संकट तुझ्यासमोर उभे असू दे, कितीही शत्रूने तुझ्या वाटेत काटे पेरू दे, पण बाळा आता माघार घ्यायची नाही, हरायचे नाही. त्यांना दाखवून द्यायचे आहे की तू स्वामीप्रिय बाळ आहेस, तू कोणत्याही संकटांना घाबरणारा नाहीस. कारण बाळा, तुझा विश्वास जर आमच्यावरती खंबीर आहे तर आता तुझ्यासाठी अशक्य ते शक्य सर्व काही होणार आहे. तेव्हा बाळा पुढे चालत राहा, पावले मागे घेऊ नको. कारण आत्मविश्वासाने, संयमाने आणि सकारात्मक विचाराने जी काही पावले तू पुढे टाकत आहेस त्याद्वारे तुला खूप काही यश, सिद्धी प्राप्त होणार आहे. तुझ्या मनातील खूप मोठे स्वप्न पूर्ण होणार आहे. हो बाळा, आता योग्य वेळ आली आहे या शत्रूंना दाखवून देण्याची की तू खूप काही करू शकतो. तुझ्या आयुष्यामध्ये या लोकांनी कितीही प्रयत्न करू दे तुला मागे खेचण्याचा, पण प्रत्येक प्रयत्न त्यांचा असफल होणार आहे. कारण त्यांच्यासमोर ही स्वामी माऊली आहे. त्यांना या शक्तीचा अंदाज नाही. या माऊलीला या लोकांनी खूप हलक्यात घेतले आहे. पण बाळा, आता सर्व काही त्यांच्यासमोर हा खेळ होणार आहे. कारण तुझी सहनशीलता संपली आहे, तुझ्या सहनशीलतेचा अंत झाला आहे. तिथूनच या स्वामी माऊलींचा खेळ सुरू झाला आहे.
बाळा, आता तुझ्या शत्रूंना समजून येईल की दुसऱ्यांना दुःख देऊन, दुसऱ्यांना त्रास आणि वेदना देऊन स्वतःला सर्वांची परतफेड करावीच लागते. कारण जे तुम्ही दुसऱ्यांसाठी करता, मग ते काही सुखाचे असो किंवा दुःखाचे असो, सर्व काही तुमच्याकडे परत येत असते. म्हणूनच बाळा, आम्ही वारंवार तुम्हाला हेच सांगत असतो की तुमचे शत्रू तुमच्याशी कितीही वाईट वागू दे, तुम्ही तुमचे कर्म खराब करून घेऊ नका, तुम्ही तुमचे चांगले वागणे सोडून देऊ नका. कारण ज्याचे कर्म त्याच्याबरोबरच असते. म्हणूनच चांगले कर्म कराल तर त्या चांगल्या कर्माची फळे निश्चित चांगली मिळणार आहेत. बाळा, आता तुझ्या शत्रूंना धडा मिळण्याची वेळ आली आहे. हा श्रावण महिना संपण्या अगोदर तुझ्यासमोर सर्व शत्रूंचा खेळ संपला असेल. तेव्हा बाळा निश्चिंत राहा, कारण माझे शुभ आशीर्वाद तुझ्या पाठीशी निरंतर आहेत. तुझ्या मनातील सर्व ज्या काही वेदना, दुःख सगळ्यांवरती आता फुंकर घालणारा जर हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे तर बाळा चिंता का करतो? आता यापुढे जे काही करायचे आहे सर्व जिद्दीने आणि सर्व काही सकारात्मक विचाराने आणि मनात माझे जर निरंतर नामस्मरण आहे तर बाळा तुझ्या हातून आता उच्च कार्य घडणारच आहे. सर्व तुझ्या कुटुंबातील मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. बाळा आता चिंता करू नको. यापुढे निरंतर निशंक मनाने चालत राहा आणि सर्व काही तुझ्या मनातील इच्छा पूर्ण होणार आहेत. कारण बाळा, जर ब्रह्मांडाची शक्ती ही स्वामी आई तुझ्या पाठीशी उभी आहे तर तुला आता कोणासमोरही लाचार होण्याची गरज नाही, कोणासमोरही अश्रू ढाळण्याची गरज नाही. कारण बाळा, सर्व काही तुझे प्रारब्ध आता संपले आहे. जे काही तुझे वाईट प्रारब्ध होते सर्व काही काढून घेण्यात आले आहे. आता फक्त तुझ्या आयुष्यामध्ये सुख, आनंद आणि वैभव आहे. तेव्हा बाळा हे सर्व घेण्यास तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व काही घेण्यास आनंदाने तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलीच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी म्हणतात, बाळा तुझे आयुष्य पूर्णतः बदलणार आहे, कारण हा संदेश तुझे जीवन पूर्ण बदलण्यासाठीच तुझ्यासमोर आला आहे. कारण बाळा, आम्हाला माहीत आहे तू मनाने खूप खचला आहेस. तुझ्या मनातील वेदना आम्ही जाणतो आहोत. म्हणूनच तुला काहीतरी सांगण्यासाठीच हा गुप्त संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.